उमेदवारी मिळाला त्याबद्दल.
हे बघा की आता आघाडीचे उमेदवार म्हणून सुरेश टावरे यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी पक्की झालेली आहे, फॉर्म भरला. भिवंडी शहरामध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे हे काय आता सांगायची गरज नाही. मुरबाड, शहापूर, कल्याण ग्रामीण आणि भिवंडी ग्रामीण यामध्ये काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीचं प्राबल्य जास्त आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष, बहुजन विकास आघाडी, RPI या सर्व पक्षांची एक अभेद एक आघाडी झालेली आहे. त्या आघाडीच्या अनुषंगानं मोदी साहेबांनी त्यावेळी दिलेले शब्द हे पूर्ण न केल्यामुळे लोकांचा भ्रमणघात झालेला आहे. किंबहुना लाखो लोकांची देशभरामध्ये संसाराची एक प्रकारची दिशाच बदललेली आहे आणि म्हणून लोक क्रोधित आहेत. आणि म्हणून ही लढाई मोदी विरुद्ध कुठल्या एका नेत्याची नसून मोदी विरुद्ध देशातली क्रोधित जनतेची लढाई आहे. आणि क्रोधित जनता मोदी साहेबांनी जो एक प्रकारचा लोकांना भुलभुलैया दाखवून लोकांच्या आयुष्याची दिशा बदललेली आहे, म्हणून मोदी साहेबांना जनताच त्यांचा निश्चितपणे उत्तर देईल आणि मोदी साहेबांना घरी जावं लागेल. किंवा मी तर परवा दिवशी बोललो की पहिला गेला ललित मोदी, विजय मल्ल्या, त्याच्यानंतर नीरव मोदी, नंतर चोक्सी, आता नेपाळ मार्गे नरेंद्र मोदींना इथून जावं लागेल, कारण त्यांनी राफेलच्या त्याच्यामध्ये जे काही केलेलं आहे, समजने वाले समझ गए, ना समझे वो अनाड़ी.
सर, पण आज सुरेश टावरेजी हे निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसचे मानले जातात. ग्रामीण भागात त्यांनी काँग्रेस चांगल्या पद्धतीने पोहोचवलेले, परंतु आज त्यांना एबी फॉर्म सकाळपर्यंत जाहीर केला जात नव्हता, काय सांगायचं?
आता काही तांत्रिक गोष्टी होत्या. सुरेश टावरेंच्या एकूण सगळे एकूण त्याला म्हणजे कर भरले की नाही वगैरे व्हेरिफिकेशन जरा उशिरा झालं आणि उशिरा झाल्यानंतर पक्षाच्या नेतृत्वाची खात्री झाली की बाबा यांच्या उमेदवारी काय अडचण येणार आहे, म्हणून ते एबी फॉर्म देण्यात आलेले आहे. ओके, चला.